India T V nine news Maharashtra.
Shahu Maharaj हे एक सक्षम शासक होते, जे त्यांच्या कारकिर्दीत अनेक प्रगतिशील धोरणांशी जोडले गेले होते. राजर्षी शाहू हे खरे लोकशाहीवादी आणि समाज सुधारक मानले जातात. शाहू महाराज हे एक सक्षम कार्यकर्ते होते. त्यांच्या राजवटीत शाहू महाराजांनी अनेक पुरोगामी धोरणे यशस्वीपणे राबवली. शाळा, दवाखाने, पाणवठे, सार्वजनिक विहिरी, सार्वजनिक इमारती आदी त्यांनी राज्यातील मागास जातीतील लोकांसाठी काम केले. जातीपंथाची पर्वा न करता सर्वांना प्राथमिक शिक्षण देणे हे त्यांचे सर्वात महत्त्वाचे प्राधान्य होते. ब्रिटिश राजसत्तेच्या काळामध्ये सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आणि बहुजन समाजाच्या सामाजिक उन्नतीसाठी या काळात शाहूराजांनी प्रयत्न केले. सामाजिक परिवर्तनाला गती प्राप्त करून दिली. तसेच सनातनी वर्गाच्या विरोधाला न जुमानता दलित व मागासवर्गीय समाजाच्या विकासासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. महाराजांना राजर्षी ही पदवी त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस त्यांना त्यांच्या क्षात्र गुरूने दिली. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात. परंतु परंपरेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही. जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की सात रस्ता या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा बनवण्यात यावा. आर बी दयामान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव विश्वभूषण कांबळे, सामाजिक कार्यकर्ते जयराज नागणसुरे, उपाध्यक्ष विश्वरत्न कांबळे, वैभव शिंदे, दादाराव सरवदे, प्रकाश कांबळे व कार्यकर्ते तसेच मान्यवर उपस्थित होते.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज हे एक थोर व्यक्तिमत्व व शासनकर्ते होते. शाहू महाराजांनी लोकशाहीवादी, समाजवादी, त्याच पद्धतीने एक राज्यकर्ते असल्याने त्यांच्या कारकिर्दीमध्ये शाळा, दवाखाने, पाणवठे, सार्वजनिक विहिरी, त्याच पद्धतीने सर्व सर्व नागरिकांना समान न्याय, समान वागणूक, समान हक्क देण्याचं काम शाहू महाराजांनी केलेले आहे. त्याच पद्धतीने महिला हे सतीच्या प्रती म्हणजे पुरुष मेला तर त्याला जाळण्याचं काम होत होतं, तर ह्या ठिकाणी ते महाराजांनी बंद केलं. छत्रपती शाहू महाराजांनी ह्या कधी जातभेद न बांधता सगळ्यांना समान वागणूक देऊन पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांना एवढा महापुरुष बनण्यासाठी व ते संविधानाचे जनक होण्यासाठी शाहू महाराजांनी बरंच त्यांना प्रयत्न देऊन, प्रोत्साहन करून, त्यांना शिष्यवृत्ती देऊन, समान वागणूक देऊन, त्यामुळे बाबासाहेब एवढे महापुरुष ठरले. फुले शाहू आंबेडकर म्हणून आपण सोलापूरला पाहतोय, पण या फुले शाहू आंबेडकरांच्या नगरीमध्ये शाहू महाराजांचा पुतळा आपल्या सोलापूरमध्ये नसल्याने हे दुःखा दुःखाची गोष्ट आहे. म्हणून आज रोजी आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने सात रस्ता हे एक अ, सार्वजनिक ठिकाण असून मंत्री व मोठमोठे अधिकारी येण्या जाण्याचा मार्ग आहे. या या परिसरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा असे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने मागणी केलेली आहे. येणाऱ्या पुढच्या जयंतीच्या पूर्ण पुतळा पूर्णाकृती उभारण्यात यावा असं आम्ही अ, प्र- जिल्हा प्रशासनाला व महाराष्ट्र सरकारला विनंती करतो आणि आमचा प्रयत्न चालू राहील आणि महाराष्ट्र सरकारने याची दखल घेऊन तात्काळ हे पूर्णाकृती पुतळा शाहू महाराजांचा उभा करण्यात यावा असे मी सरकार.